नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी साधारण ज्या एकूण परीक्षा कंडक्ट केल्या जातात, त्याचं एक वेळापत्रक ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेलं आहे. यामध्ये महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून जवळजवळ एकोणावीस वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा या कंडक्ट केल्या जातात. त्याच्यामध्ये विशेष म्हणून M Ed C E T आहे, त्यानंतर M P Ed C E T, M B A C E T आहे, लॉची सी ई टी आहे. लॉमध्ये मग B S L L L बीच्या संदर्भाने आणि ग्रॅज्युएशन नंतरचं एल बी एल एल बीच्या संदर्भाने. त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंटची सी ई टी आहे, बी एडची सी ई टी आहे, एम एडची सी ई टी आहे, बी बी ए, बी सी एच्या संदर्भाने सी ई टी आहे. तर आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जे नॉर्मली Aspire Educare इन्स्टिट्यूटचे जे व्ह्युअर्स आहेत, जे प्रामुख्यानं मेडिकल इंजिनिअरिंगच्या संदर्भानं आपले व्हिडिओज पाहतात, त्यांच्यासाठी तीन फार महत्त्वाच्या परीक्षा महाराष्ट्रामध्ये सी ई टी सेलच्या माध्यमातून कंडक्ट केल्या जातात. तशा तर चार म्हणूया आपण, पण तीन जास्त प्रामुख्याने म्हणता येईल. एक असते P C M C E T. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा असेल, अशा विद विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची परीक्षा म्हणजे P C M C E T. त्यानंतर दुसरी असते पी सी बी ग्रुपची फार्मसीसाठीच्या संदर्भाने सी ई टी, ज्या माध्यमातून फार्मसी आणि फार्म डीचे ॲडमिशन्स होतात. आणि तिसरी सी ई टी म्हणजे नर्सिंग सी ई टी. या तीनही सी ई टीचं टेंटेटिव्ह परीक्षेचं वेळापत्रक हे सी ई टी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेलं आहे. साधारण कोणत्या महिन्यामध्ये, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत या परीक्षा होणार आहेत, याचं शेड्यूल उपलब्ध झालेलं आहे. ॲप्लिकेशन फॉर्म लवकरच उपलब्ध होतील. ऑलरेडी आता नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण आहोत. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात साधारण या परीक्षेचे अर्ज उपलब्ध होऊ शकतात. तुर्तास या महत्त्वाच्या परीक्षा आणि या परीक्षेची वेळापत्रक काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण पी सी एम ग्रुपची सी ई टी बघितली, जी की मेजॉरिटी मुलं ज्यांना इंजिनिअरिंग करायचं आहे ते जेईई मेन्स देतात, सोबत त्याला सी ई टीची परीक्षासुद्धा ते देतात. आणि महाराष्ट्रामध्ये मेजर सीट हे महाराष्ट्र सी ई टी थ्रूच भरले जातात, त्यामुळे सी ई टीचं एक आपलं स्वतःचं एक महत्त्व आहे. तर P C M C E T G महाराष्ट्रामध्ये ती एकोणावीस एप्रिल ते चोवीस एप सत्तावीस एप्रिलच्या दरम्यान जे तर आयोजित केलेली असेल. ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा होते. मॉर्निंगचं एक सेशन असतं, एक आफ्टरनून सेशन असतं. कुठल्याही एका सेशनमध्ये आपल्याला ही परीक्षा देता येते. अर्थात तुमचं मत महत्त्वाचं नसतं. ऑफिशियली ऑनलाईन जे हॉल तिकीटवर टाईम किंवा शेड्यूल तुम्हाला मिळेल, त्याप्रमाणे जाऊन तुम्हाला ती परीक्षा द्यावी लागते. तर एकोणावीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिलच्या दरम्यान, एक दिवस मध्यंतरी चोवीस एप्रिलला परीक्षा नसेल, बाकी या इतर सगळ्या दिवशी मॉर्निंग आणि आफ्टरनून सेशनमध्ये ही परीक्षा कंडक्ट होईल. त्यापैकी कुठल्या तरी एका सेशनला आपल्याला ही परीक्षा देता येईल. अर्थात यासाठी आपल्याला ॲप्लिकेशनची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. परंतु फक्त टाईमटेबल हा परीक्षेचा आलेला आहे. ॲप्लिकेशनच्या संदर्भाने अजून गाईडलाईन आलेले नाही आहेत. जसे येतील ते आपल्यापर्यंत पोहोचवले जातील.
यानंतर दुसरी महत्त्वाची परीक्षा ती म्हणजे P C B C E T. ज्या विद्यार्थ्यांचा बायो ग्रुप आहे, मोस्टली ज्यांना मेडिकलला प्रयत्न करायचा आहे, परंतु समजा मेडिकलला नाही नंबर लागला तर मग आपल्याला फार्मसीला जाता आलं पाहिजे, म्हणून जी परीक्षा दिली जाते ती म्हणजे P C B C E T, pharmacy C E T. या फार्मसी सी ई टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बी फार्मसी किंवा फार्म डी या सिक्स इयर्सच्या कोर्सला एनरोल करता येतं स्वतःला, अर्थात परफॉर्मन्सनुसार. तर ही P C B C E टीसुद्धा April महिन्यामध्येच घेतली जाते. या ठिकाणी ज्या तारखा दिलेल्या आहेत ती आहे, त्या डेट आहेत नऊ एप्रिलपासनं सतरा एप्रिलपर्यंत. या दरम्यानच्या काळात ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं सी बी टी सिस्टीम म्हणूया आपण त्याला, कम्प्युटर बेस्ड टेस्ट जे ते कंडक्ट होईल. यामध्ये दहा एप्रिल आणि चौदा एप्रिलला दोन दिवस या ठिकाणी सुट्ट्या उपलब्ध असतील. म्हणजे बाकी नऊ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत साधारण नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये सात दिवस ही परीक्षा होईल, दोन दिवस या ठिकाणी सुट्टी सुट्टी असणार आहे. त्यानंतर तिसरी परंतु अतिशय महत्त्वाची परीक्षा म्हणजे महाराष्ट्र नर्सिंग सी ई टी. आता बऱ्याचदा पूर्वी कसं होतं, नीटच्या मार्कावर ही परीक्षा घे व्हायची आणि मग मुलं नीट द्यायची आणि नीट थ्रू नर्सिंगला अप्लाय करायची. परंतु मागच्या दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या तीन सेशनमध्ये नर्सिंगसाठी सी ई टी झाली, बावीससाठी थोडीशी उशिरा झाली, तेवीसला फुल फ्लेज झाली आणि चोवीसला सुद्धा full fledge nursing C E T conduct करण्यात आली. परंतु बऱ्याचदा नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी वेगळी एखादी सी ई टी आहे हीच माहिती विद्यापर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही आणि मग ते ॲप्लिकेशन त्यांचं मिस होतं आणि नंतर त्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेता येत नाही, कारण त्यांनी परीक्षा दिलेली नसते. दुसरा महत्त्वाचं, नर्सिंग सी ई टीमध्ये ॲप्लिकेशन करताना क्वालिफाईंग क्रायटेरिया दिलेला आहे, जसं नीटमध्ये असतो किंवा आता या वर्षीचं सांगायचं झालं तर ओपनसाठी पहिले तर सुरुवातीला वन सिक्स्टी टूचा क्रायटेरिया होता, minimum qualifying criteria. Open S C S T O B सीला वन ट्वेंटी सेवनचा होता. तसं नर्सिंग सी ई टीमध्ये सुद्धा क्वालिफाईंग क्रायटेरिया दिला जातो. म्हणजे बऱ्याचदा नर्सिंग सी ई टी दिली परंतु एक ठराविक पर्सेंटाईलच्या वरती मार्क नसतील तर त्यांनाही अर्ज करता येत नाही. तर दोन गोष्टी महत्त्वाच्या मला तुम्हाला सांगायचं आहे. एक तर ज्यांना भविष्यात नर्सिंग करायचं आहे त्यांनी नर्सिंगची परीक्षा अवश्य द्या. दुसरं, नर्सिंगची परीक्षा देताना उगाच द्यायची म्हणून देऊ नका, प्रॉपर प्रिपरेशन करून तयारी करून नर्सिंगची परीक्षा द्या. कारण दोन महत्त्वाचे विषय याच्यामध्ये आहेत. एक तर चांगलं पर्सेंटाईल आलं तर बरेचसे गव्हर्नमेंटचे शासकीय कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची संधी असते. दुसरं, जर आपल्याला ठराविक पर्सेंटाईलपेक्षा कमी मार्क आले तर आपल्याला प्रवेश मिळत नाही किंवा तुम्ही ॲप्लिकेशनच करू शकत नाही. त्यामुळं मॅक्झिमम पर्सेंटाईल कसं मिळेल नर्सिंग सी ई टीमध्ये यासाठी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करणं अतिशय आवश्यक आहे, ज्यांना नर्सिंग करिअर नर्सिंगमध्ये करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं. आता या परीक्षेचे जे तारखा आहेत त्यासुद्धा जाहीर झालेल्या आहेत. सात एप्रिल आणि आठ एप्रिल या दोन दिवसामध्ये नर्सिंग सी ई टी ही महाराष्ट्रामध्ये कंडक्ट केली जाणार आहे. अर्थात दोनच दिवस यासाठी, कारण खूप सारे मुलं हे नर्सिंगला जात नाहीत. काही ठराविक मुलांचं ठरलेलं असतं की त्यांना नर्सिंग करायचं आहे, तर जास्त मुलं नसल्यामुळं दोनच दिवसामध्ये दोन मॉर्निंग सेशन आणि दोन आफ्टरनून सेशन अशा चार सेशनमध्ये ही परीक्षा सी ई टी सेलच्या माध्यमातून कंडक्ट केली जाईल. तुर्तास आपल्याला वेळापत्रक उपलब्ध झालं आहे. ॲप्लिकेशन प्रक्रियेच्या संदर्भानं डिटेल गाईडलाईन लवकरच उपलब्ध होतील, जशा येतील तुम्हाला शेअर केल्या जातील. तुर्तास जे मुलं ऑलरेडी या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं तयारी करत आहेत त्यांना महत्त्वाची सूचना की आपल्या परीक्षेचं शेड्यूल उपलब्ध झालेलं आहे. आपण अजून जास्त तयारीनं प्रिपरेशनला लागावं आणि मॅक्झिमम परफॉर्मन्स या परीक्षेमध्ये द्यावा, जेणेकरून भविष्यामध्ये चांगल्या कॉलेजला, चांगल्या लोकेशनला आपल्याला ॲडमिशन मिळायला मदत होईल. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी शेअर केली. आपण हा व्हिडिओ दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जे मुलं जाऊ इच्छितात, जे आता ट्वेल्थ ॲपियर आहेत किंवा जे ऑलरेडी रिपीट करतायत, अशा मुलांना आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.